सर्वांना Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. टाइम टू टाइम अपडेट्स मिळण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथे सबस्क्राईबवरती क्लिक केल्यानंतर इथे ऑलवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक जी जो व्हिडिओ टाकणार आहे त्याचा अपडेट तुम्हाला त्या त्या टाईमला तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, मी याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता बांधकाम कामगार जी नोंदणी आहे त्याबद्दल, बट त्याच्यामध्ये मित्रांनो नोंदणीच्या बद्दल पूर्ण मी तुम्हाला इथे माहिती सांगितली होती, बरोबर इथे दिसतंय. तर यामध्ये मित्रांनो आणखी एक आहे की आपल्याला एक फायदा होणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये जर तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला तिथे बा बघा बांधकाम कामगार नोंदणी असेल तर मिळणार दहा ते वीस हजार वर्षाला, आणि कशा कोणाला मिळतील, कसे मिळतील ते वगैरे त्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो गुगल सुरुवातीला आपल्याला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती जाऊन M A H A C O B W हे असं आपल्याला सर्च करायचं आहे. मित्रांनो आपण सर्च केलं, सर्च केल्यानंतर मित्रांनो इथे बघा पहिलं जे पेज आहे यावरती आपण क्लिक करूया. पहिल्या पेजवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे पेज ओपन होणार आहे ते पेजमध्ये आपल्याला दिसेल की आपण दहा हजार किंवा वीस हजार ते आपल्याला कुठे भेटणार आहे. तर मित्रांनो इथे बघा वर्कर्स किंवा मी मराठीमधून करतो, इथे इथे कामगार जे आहे कामगार नोंदणी आणि कल्याणकारी योजना, तर कल्याणकारी योजनामध्ये जायचं आहे आपल्याला. कल्याणकारी योजनामध्ये गेल्यानंतर आपल्याला ज्या योजना दिसतात तर हे बघा खूप साऱ्या योजना आहेत. तर आपल्याला दहा किंवा वीस हजार जे भेटणार आहेत मित्रांनो, जर आपला विद्यार्थी जर आपण कामगार बांधकाम कामगार नोंदणी केले आणि आपला विद्यार्थी दहावी किंवा बारावी या वर्षामध्ये शिकत आहे, दहावीला किंवा बारावीला, आणि त्याला दहावीला शं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आणि अकरावी बारावीला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स मिळाले तर तुम्हाला दहा हजार रुपये भेटतील. आणि जर तुम्ही एखाद्या पदवीच्या अभ्यासक्रमाकरता म्हणजे एखादं बी एस सी असेल किंवा दुसरे बारावीनंतर आपण पदवीच्या अभ्यासक्रमाकरता पाठवतो त्यांना, तर प्रतिवर्षी वीस हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. यासाठी काय कागदपत्र लागतात इथे बघा, मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्र प्रमाणपत्र लागेल आणि चा चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती म्हणजे बोनाफाईड, या दोनच गोष्टी तुम्हाला लागणार आहेत मित्रांनो. इथे बघा इथे आहे अकरावी आणि बारावीची गुणपत्रिका, फक्त दो एकच गोष्ट आहे, अकरावी आणि बारावीची गुणपत्रिका, बरोबर. इथे फॉर्म डाउनलोड आपण करतोय, आपल्याला जो फॉर्म आहे तो डाउनलोड होईल, जिथे आपल्याला तो सबमिट करण्यासाठी फिलअप करायचा असतो. यानंतर इथे पण आहे बघा किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्याची गुणपत्रिका कधी दहावीसाठी लागणार आहे मित्रांनो. आता हा फॉर्म डाउनलोड झालेला आहे. बघा शैक्षणिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्ज इथे तुम्हाला व्यवस्थित त्यांनी दिलेला आहे. इथे दिलंय त्यांनी की शैक्षणिक योजनेच्या लाभाकरता कागदपत्र काय काय जोडावे लागतील तुम्हाला. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र लागेल, जोडले आहे किंवा नाही करायचं. बँकेचे पासबुक जोडायचे आहे मित्रांनो. रहिवासी पुरावा, त्यामध्ये आधार कार्ड पण जोडू शकता तुम्ही.
वाहन चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन जोडू शकता, तुमचं राशन कार्ड जोडू शकता किंवा तुमचं इलेक्ट्रिसिटीचं बिल पण जोडू शकता. आणि शेवटचा ऑप्शन आहे ग्रामपंचायतचा दाखला, यापैकी काहीतरी एक तुम्हाला जोडावं लागेल. यानंतर शाळा आणि कॉलेजमध्ये शिक्षण घेतलं असेल तर पुरावा, यामध्ये बोनाफाईड प्रमाणपत्र किंवा शाळेचे ओळखपत्र म्हणजेच I D card जे असतं त्या दोन्हीपैकी एक तुम्ही देऊ शकता मित्रांनो. यानंतर इथे खाली दिले त्यांनी पहिली ते सातवीपर्यंत अडीच हजार रुपये पर प्रतिवर्ष, आठवी ते दहावीमध्ये पाच हजार प्रतिवर्ष, दोन पल्ल्यांना दहावी व बारावीमध्ये पन्नास टक्के किंवा अधिक मिळाले तर दहा हजार वर्ष दहा हजार रुपये वर्षाला भेटणार आहेत मित्रांनो. अकरावी बारावीला मिळाले तर दहा हजार रुपये तुम्हाला त्या प्रतिवर्षी भेटणार आहेत. दहावी व अकरावीची गुणपत्रिका लागेल त्यासाठी. यानंतर जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशन जाताय शिक्षणासाठी प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाच्या प्रवेशासाठी तर तुम्हाला वीस हजार रुपये भेटणार आहेत मित्रांनो. इथे जर तुमचा मुलगा तुम्ही दा पाठवताय वैद्यकीय म्हणजे डॉक्टरला पाठवताय तर तुम्हाला एक लाख रुपये भेटणार आहेत आणि अभियांत्रिकीसाठी म्हणजे इंजिनिअरिंगसाठी पाठवताय तर तुम्हाला साठ हजार रुपये भेटणार आहेत. तर याप्रमाणे तुम्हाला हे पैसे भेटतील मित्रांनो. तर यासाठी तुम्ही आत्ताच नोंदणी करून घ्या. नोंदणी असेल तर दरवर्षी रिन्यू करून घ्या आणि या योजनेची पूर्ण माहिती पाहिजे असेल तुम्ही खाली जो दिलेला नंबर आहे त्यावरती कॉल करू शकता किंवा नोंदणीसाठी पण तुम्ही आम्हाला कनेक्ट होऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो धन्यवाद. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.